नमस्कार, आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर तालुका कृषी विभाग आणि महाराष्ट्र शासन यांच्या विभागामार्फत शेतकऱ्यांना 100% अनुदानावरती फवारणी पंप वाटप करण्यात येत आहे. मागील 15 दिवसापूर्वी काही शेतकऱ्याने अनुदान ऑनलाईन केलं होतं महाडीबीटीच्याद्वारे हे अनुदान, तर त्या माध्यमातून शेतकऱ्यांना फवारणी पंप वाटप करण्यात येत आहे. अशा पद्धतीने शेतकरी वर्ग आज पूर्ण छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील सर्व शेतकरी या ठिकाणी आलेले आहे आणि ते फवारणी पंप घेऊन जात आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी भाऊ, यामध्ये काय काय नेमकं? पूर्ण सेटअप आहे बघा.
पूर्ण सेटअप आहे, पूर्ण
पूर्ण सेटअप आहे आणि राज्य शासनाने एक चांगला उपक्रम राबवलेला आहे, जो शेतकऱ्यांसाठी, म्हणजे शेतकऱ्यांना दरवर्षी फवारणीसाठी नवीन पंप द्यायचा तर तो 4 ते 5 हजार रुपयेपर्यंत. नमस्कार.
नमस्कार. कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या महाडीबीटी योजनेमार्फत आम्हाला बॅटरी फवारणी पंप मिळालेला आहे आणि शासनाचे अभिनंदन करतो. त्याबद्दल मी शासनाचे अभिनंदन करतो की आम्हाला फवारणी पंप दिल्याबद्दल धन्यवाद.
तर याचा उपयोग चांगला, म्हणजे फवारणी कपाशी असेल किंवा इतर जे काही पिकं, याचा उपयोग चांगला होणार आहे. तर शेतकरी आवश्यक याचा लाभ घेतात. आणि यासोबत अजून हे बघा, कृषी उद्योग फवारणी पंप, महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ, गोरेगाव, मुंबई या माध्यमातून हे उपक्रम राबवले जातात आणि ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेले आहे. तर जवळजवळ ह्या ठिकाणी तालुक्यातील हजारो शेतकरी आज फवारणी पंप घेऊन जाणार आहोत. तर ह्या ठिकाणी एक मोठा आयशर भरलेलं आहे, सर्व शेतकरी त्याचा आवश्यक लाभ घेत आहे.